ह्याच मंदिरात हजार वर्षापूर्वीची मूर्ती आहे.
म्हणजे ही टेक्नॉलॉजी बघा.
बाकी
हा इथे हा बांधला. दुसरा व्ह्यू तुमच्यासाठी. काय ते? काय नाव तुझं?
आर्य.
सो बेसिकली हीच ती गुफा आहे जिकडे गुरुजीने आपल्याला सांगितलेलं की खाली इकडे मूर्ती होती. तर आता आपण आलो आहे कशेलीमध्ये कनकादित्य मंदिर, सूर्याचं मंदिर आहे हे, एकमेव सूर्याचं मंदिर आहे असं. इकडे आलो आहे ह्याचे दर्शन घ्यायला. तर चला आता तुम्हाला पण इकडे या सगळ्या मंदिराचे आता दर्शन घडवतो. खूप जुनं मंदिर आहे हे. आडिवरेला आला तर आडिवरेपासून दहा मिनिटावरच हे मंदिर आहे. इथे आपल्याला एक स्टॉल दिसतोय. आता त्या स्टॉलमध्ये काय काय आहे ते आपण बघूया.
हा, हे सकाळी उठल्या उठल्या असा हात धरून असं बोलायचं. हा, हे त्याच्या पुढचं आहे.
हम्म.
हा, हे आपण सूर्याला जेव्हा पाणी देतो ना तेव्हा हे बोलायचं.
हम्म.
हे जेवायच्या आधीच आहे, ते लिहिलंय.
हम्म.
आणि ते संध्याकाळी आपण दिवा लावतो देवाजवळ, निरंजन, हा तेव्हा ते बोलायचं.
तेव्हा बोलायचं. तर मग आता आपण या मंदिरात आलो आहोत आणि इकडे प्रॉपर असा हा स्टँड केलेला आहे इकडे चप्पल काढून ठेवण्यासाठी आणि पाय धुवायचे इकडे. तर जेव्हा पण मंदिरात येतात चप्पल काढून पाय धुवून आत जाणं सगळ्यात बेस्ट आहे. आणि शूज वगैरे पण तुम्ही घालून येतात, सॉक्स वगैरे काढून प्रॉपर पाय धुवून हातपाय धुवून आतमध्ये गेलेलं प्रेफरेबल आहे. तर आता आपण आत जाऊया मंदिरात. इथून आहे एंट्रन्स, पण आपण पुढून एंट्री मारू इथून.
संपूर्ण भारतामध्ये आत्ता जी सूर्यमंदिर माहिती आहेत किंवा जी गव्हर्नमेंटच्या रेकॉर्ड आहेत ती आत्ता तीन. एक आहे ओरिसा कोणार्क, दुसरं आहे गुजरातमध्ये प्रभासपट्टण आणि तिसरं आहे कशेळीचं कनकादित्य. आता ही तीन जी सूर्यमंदिर आहेत तर या तीन सूर्यमंदिरांपैकी फक्त ह्याच मंदिरात हजार वर्षापूर्वीची मूर्ती आहे. बाकी दोन सूर्यमंदिरात मूर्ती नाही आहे, कोणार्कलाही नाही आणि प्रभासपट्टणला नाही आहे. आता मुळामध्ये हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी देव आहेत. तेहतीस कोटी आणि तेहतीस करोड याच्यामध्ये फरक आहे. तेहतीस कोटी म्हणजे माहिती आहे का? तेहतीस कोटी आपण म्हणतो कोटी कोटी रूपं तुझी, म्हणजे वेगळ्या प्रकारची रूपं. मग तेहतीस प्रकारचे देव आहेत. मग तेहतीस प्रकारचे कोणते देव आहेत? तर बारा सूर्य, अष्टवसू, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विनी कुमार, म्हणजे इंद्र आणि कुबेर थोडक्यात. असे बा तेहतीस प्रकारचे हिंदू धर्मात देव आहेत. मग आता तेहतीस प्रकारचे देव, त्याच्यात बारा सूर्य. मग बारा सूर्य म्हणजे काय? तुम्ही तर सूर्य मंदिरात आला, मग सूर्य मंदिर, मग बारा सूर्य म्हणजे काय? तर या विश्वामध्ये बारा सूर्यमालिका आहेत आणि बारा सूर्यमालिकांचे जे अधिपती आहेत त्यांची नावं घेऊन आपण बारा सूर्यांना बारा नमस्कार घालतो. मग बारा सूर्यांना बारा घालतो. मग आत्ता आपल्या पृथ्वी ज्या सूर्य सान्निध्यात सान्निध्यात आहे त्याचं नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे आदित्य. मग आदित्य, मग आदित्यापासून आपल्याला काय मिळतं? प्रत्येकाकडनं प्रत्येक तत्वातनं प्रत्येक मिळतं. जसं विष्णू चोवीस आहे, पद्म, शंख, चक्र आणि गदा या आयुधानुसार बनतं आणि त्याच्याकडे प्रत्येकाकडनं प्रत्येक हे गोष्ट मिळते. हां, तर तसं मग तर विष्णू आहे, आता चोवीस विष्णू आहेत. आपण सत्यनारायणाची पूजा करतो. एक थोडंसं तुम्हाला बाजूला होऊन सांगतो, सत्यनारायणाची पूजा तर का करतो सत्यनारायणाची पूजा? तर घरातील आर्थिक वृद्धी व्हावी, स्थिरता राहावी आर्थिक स्थितीत म्हणून करतो. मग तसं केशव म्हटलं तर केशवाकडनं वेगळं मिळतं. माधव जी चोवीस नावं आहेत, ते चोवीस विष्णू आहेत. केशव, माधव ही जी नावं आहेत, मग ही नावं सगळी विष्णूची आहेत. मग माधवाकडनं वेगळं मिळतं, केशवाकडनं वेगळं मिळतं. सत्यनारायण म्हटलं की सत्यनारायणाकडनं तुम्हाला आर्थिक उन्नती किंवा स्थिरता प्राप्त होते. तसे बारा सूर्य, तर बारा सूर्यांकडनं बारा गोष्टी मिळतात. तर ते बारा सूर्य, मग ते सूर्य कोणते आहेत? तर ते आपण जी नावं घेतो जी बारा सूर्यांची जी आणि नमस्कार ते बारा सूर्य, मग हे बारा म्हणून ह्या पृथ्वीवर असणारे सगळे नैसर्गिक नैसर्गिक कार्यक्रम जे आहेत हे सगळे बारामध्ये आहेत. वर्षाचे महिने
बारा.
तास बारा, घड्याळातले आकडे बारा, वैदिक ह्याच्यात गेलात राशी बारा, प्रत्येकाला एकच रास असते म्हणून प्रत्येक सूर्याची रास एक, म्हणून बारा राशी आहेत.
बारा. बारा.
बारा सूर्यांच्या बारा राशी, एका सूर्याची बारा राशी नाही आहेत, एका माणसाला एकच रास असते त्या पद्धतीने. मग असं जे आहे तसं वैदिक ह्याच्यात गेलात तर काय, तर बारा सौर सूक्त, सूर्याचं जे सूक्त आहे ते सौर सूक्त म्हणतात. तर ते बारा सौसूक्त केलीत की एक एकादशनी, एकशे चव्वेचाळीस आवर्तनं केलीत की एक लघुसौ, मग बारंबार एकशे चव्वेचाळीस, मग बारामध्ये, मग असे जे बारा सूर्य, मग बारा मंदिरं या भारतात होती. मग त्याच्यापैकी एक जे मंदिर आहे ते ओरिस ते गुजरातमध्ये प्रभासपट्टणच्या मंदिरात मंदिरात एक मूर्ती होती इथे. ती जी मूर्ती ती मूर्ती इथे आणून स्थापना केलेली आहे. ही गुजरातमधल्या प्रभासपट्टणच्या मंदिरातली सूर्याची मूर्ती आहे ही. आणि ही आणून इथे स्थापना केली ती वेरावळ, वेरावळजवळ, म्हणजे प्रभासपट्टणचं मंदिर गुजरातमध्ये वेरावळजवळ आहे, तिथे आणून स्थापना केली. आणि तिथनं तिथनं ती मूर्ती जी आहे ती स्थापना केल्यानंतर तिथनं ती आणली आणि इथे देवघळीमध्ये ठेवली होती. कशेळीला बीच आहे, त्या बीचमध्ये ठेवली होती ही मूर्ती. आणि तिथनं नंतर त्या Devghali बीचमधनं कनका या नावाच्या बाईंनी आणून इथे स्थापना केली. म्हणून कनका आणि आदित्य, कनकादित्य असं या मंदिराचं नाव आहे. पृथ्वीच्या सान्निध्यात जो सूर्य आहे त्याचं नाव आहे आदित्य. ज्या कनकाबाईंनी स्थापना केली ते कनका आणि आदित्य, कनकादित्य. हां चालेल, काय म्हणताय हो? नमस्कार, बसा बसा. तर ते कनकादित्य म्हणून नाव कनकादित्य. आता इथे उत्सव दोन होतात. एक वार्षिक उत्सव होतो माघ शुद्ध सप्तमी, रथसप्तमी, आणि दुसरा जो उत्सव होतो तो कार्तिक एकादशीला. जो माघ शुद्ध सप्तमीला जो उत्सव होतो तो साधारणपणे फेब्रुवारी महिन्यात येते रथसप्तमी, त्यावेळेला होतो. त्यामध्ये सर्च तर आपल्या शरीरामध्ये दोनशे बहात्तर नाड्या आहेत आणि दोनशे बहात्तर नाड्यांचे चोवीस ग्रुप केलेले आहेत.
हं.
बायकांच्या शरीरात बावीस ग्रुप आणि चोवीस ग्रुप. तर आता मुळामध्ये असं आहे की ह्याच्यात आहे तर आपल्या महत्त्वाच्या नाड्या तीन आपल्याला फक्त माहिती आहेत. एक ही माणूस जिवंत आहे की नाही बघायची, दुसरी ही बघतो आणि तिसरी डॉक्टर आल्यानंतर बघतो, ते आपल्याला समजत नाही.
हं.
कोणती माहिती आहे का? ही पायाची पाठची जी शीर आहे, ही शीर बंद पडली की माणूस मेला हे समजलं जातं पूर्ण.
अच्छा. अच्छा.
हां, जर समजा मी समाधी घेणार, जर समाधीस्थ होणार की माझं स्वतःवरती एवढं हे असेल तर मी ही नाडी बंद करू शकतो. ही नाडी मला बंद करता येते. एवढा समाधी म्हणजे त्या समाधी योगात गेलो तर माझी ही नाडी बंद होते. तुम्हाला वाटतं की माणूस गेला, नाही, जिवंत आहे.
अच्छा.
त्याला त्यावेळेला कुठे टच केलं की त्याला समजतं. हे तुम्हाला सांगून ठेवतो. त्याला इथे पाठीमागे ह्या पोर्शन जो आहे मानेपासूनचा पुढचा चार, तर त्याला जर तुम्ही नुसतं जर हाताने लावलं तर तो जागा होतो त्या समाधी.
हं.
ही नाडी चालू होते लगेच तो जागा लागे.
अच्छा.
मग ते बघण्यात आहे. तर ही नाडी एक, ही नाडी दोन आणि ही तिसरी नाडी आहे ही इथपासून बेंबीपर्यंत आली आहे. बेंबीला डिवाइड होऊन दोन पायातनं खाली गेली. आता ही नाडी आणि तुमचं जे आज्ञाचक्र मेन आहे, मुख्य चक्र हे इथे, आणि ही नाडी जिथे नाईंटी डिग्री अँगल होतो तिथे कुलिंग लागतं.
हां. हां. अच्छा.
हां, म्हणजे तुम्हाला आता आपण म्हणतो ना की आता तरुण बायकांना वगैरे प्र वेगळ्या प्रकारचे रोग होतात.
हां.
काय होतात, चक्कर आल्यासारखं वाटतं, पडल्यासारखं वाटतं, हे होताना वाटतं.
हं.
तर ओरिजिनल जे कुंकू आहे ते हळद, चंदन आणि गोराचन हळदही थंड आहे, चंदनही थंड आहे.
हां.
हळद उष्ण पण थंड येते तशी. हळद, चंदन आणि गोराचंदन ह्याच्यापासून बनवलेलं असतं कुंकू. मी टिकली नाही बोललो आहे शब्द, हा कुंकू.
हां, कुंकू.
तर ते कुंकू. आणि पूर्वी जर तुम्ही ते कुंकू उघडं ठेवलं तर ते घट्ट होत होतं की नाही, मग त्यात काय असतं, त्यात पारा असतो, तो पटकन आत नाही जातो.
हं.
आणि ज्या ठिकाणी नाईंटी डिग्री जिथे आहे त्या ठिकाणी कुलिंगचं काम करतो.
हां.
म्हणून पुरुषाला चंदन आणि बायकांना कुंकू.
कुंकू.
हे कुंकू हे बाईसाठी आहे, पुरुषासाठी नाही आहे. आत्ता लोकांना वाटतं की आम्ही मानसिक गुलाम आहोत नवऱ्याच्या. आत्ता नवीन आपलं काय झालं, एकोणीसशे सत्तेचाळीस मे एकोणीसशे पन्नास जेव्हा घटना निर्माण झाली त्यावेळेला हिंदू धर्माव्यतिरिक्त सगळ्या धर्मा धर्मशिक्षणाला हे दिलं.
हं.
फक्त हिंदू धर्माला धर्मशिक्षण घेण्याचा अधिकार नाही आहे किंवा मला संस्था स्थापन करायची आहे भारतात राहून तर माझं कुठेही मला हे करत नाही, कारण सुप्रीम कोर्ट पहिलं हे करतं. का करतं? तर घटनेने तुम्हाला हिंदूंना हिंदू धर्म शिक्षण घेण्याचा अधिकार नाही. कुठे हो घटनेत लिहिलेलं? Article thirty.
अच्छा.
हां, घटनेतलं, हां, म्हणजे लक्षात ठेवा त्याच्यामध्ये थर्टी आणि थर्टी ए ही जी आहेत दोन, ह्याच्यावर तुम्हाला धर्मशिक्षण आहे. म्हणून मुसलमानाच्या चार वर्षाच्या मुलाला भेटा, त्याला त्याच्या धर्माची प्रार्थना माहिती आहे. ख्रिश्चनाच्या चार वर्षाच्या मुलाला भेटा, त्याच्या त्याला धर्माची प्रार्थना माहिती आहे. हिंदूमध्ये सत्तर वर्षाच्या माणसाला भेटा, त्याला धर्माची प्रार्थना कोणती हेच माहीत नाही. म्हणता येतात असे वीस टक्के, त्यातले दहा टक्केच शुद्ध म्हणतात. मंत्रपुष्प ही हिंदू धर्माची पुराणोक्त प्रार्थना आहे, वेदोक्त आहे, पुराणोक्त आहे पूर्वीची, आणि पुराणोक्त प्रार्थना आहे.
हो.
आणि त्याला फक्त उठाव सावरकरने दिला होता थोडासा, सावरकर लिखित वगैरे नाही, आपल्या पुराणात आहे. हॉल खराब झाला, हॉल बदलतो, पण अशी एकच देवाने फक्त जन्म आणि मृत्यू ह्या दोन गोष्टी फक्त स्वतःकडे ठेवल्यात, बाकी सगळ्या तुम्ही चेंज करू शकता. पण या मग आता तुम्हाला जन्म तर माहितीच नसतो येतोय कधी, पण मृत्यूचं आपल्याला माहिती असतं की आपल्याला मृत्यू येणार आहे. तर जी वस्तू काउंटिंग होते ह्या पृथ्वीवर ती संपते, लक्षात ठेवा. काउंटिंग होते, आपलं आयुष्य काउंटिंग होतं, मोजली जाते. जी मोजली जात नाही ती खतमच होत नाही, मग संपतच नाही. पण जी काउंटिंग होते ही संपणार आहे कधीतरी, कधीतरी संपणार आहे. हजार वर्षात संपेल, दोन हजार, चार हजार वर्षात. मग ती आपलं शरीर, आपलं आयुष्य हे काउंटिंग होतं, मग ते ठराविक काळात संपणार आहे. आता तसं आपण जे आप आपलं आयुष्य संपतं. आता उदाहरण देतो की जी वस्तू आपल्याला तयार करता येत नाही तर तयार येत नाही. आपण माणूस एका मिनिटात, आता सायन्स सांगतो याच्या मागचं की आपलं आयुष्य वाढवायचं आणि त्याच्यासाठी त्यांनी कोणती पद्धत वापरायला सांगितली सांगतो नंतर. तर आपण माणूस एका मिनिटाला अठरा श्वास घेतो. सगळे प्राणी एका मिनिटाला साधारण अडतीसच्या पुढचे सगळे श्वास घेतात, फक्त कासव सोडून, कासव सोडून सगळे प्राणी घेतात अडतीसच्या पेक्षा. माणूस एका मिनिटाला अठरा श्वास, हे लिगल मोजले जातात, तुमचे ठोके आहेत नाडीचे, हे त्याच्यावरती आहेत, हां, तर ते करतात. मग अठरा श्वास घेतात. मग अठरा श्वासामध्ये तुम्हाला साधारणपणे आयुष्य जे आहे हे एका मिनिटाला अठरा श्वास घेतला तर तुमचं आयुष्य साधारणपणे साठ ते शंभर.
मांजरं कुत्री वगैरे एका मिनिटाला अडतीसपेक्षा पुढे घेतात, मग आयुष्य पंधरा वर्षाच्या आसपास, पंधरा ते वीस, हार्डली वीस वर्षापर्यंत आयुष्य असतं. गुरंबिरं यांचे आयुष्य प पंधरा ते वीस वर्ष. जेवढे तुम्ही श्वास कमी घ्याल तेवढं आयुष्य जास्त आहे. हां, आणि आयुष्य निर्माण, मी जन्माला येताना माझे इतकेच श्वास घेणारे हे काउंटिंग माझ्याबरोबर घेऊन आलो आहे मी. हीच शिदोरी आहे की मी आयुष्यामध्ये एवढे श्वास घेणार. आता श्वास निर्माण करणारं मशीन आज जगात कुठेही नाही आहे. बघा, कुठेही नाही. कारण तुम्ही जर कोणाला जर हे लावलात, काय म्हणतो त्याला ते आपण ऑक्सिजन लावलात, चुकून जर आता तुम्ही चांगले आहात आणि जर तुम्हाला ऑक्सिजन लावला तर तुम्ही आजारी पडता, माहिती आहे का? कारण तो शंभर टक्के ऑक्सिजन जातो आतमध्ये. आपल्याला ह्या नाकात नाकात सगळ्या प्रकारचे वायू जातात, त्यातनं फक्त ठराविक तेवढाच ऑक्सिजन जातो. तर मुळामध्ये गंमत अशी आहे की हे श्वास, मग हे श्वास निर्माण करणारं मशीन नाही आहे. मग हे श्वास निर्माण करणारं जर मशीन नाही आहे, आपल्याला तयारी करता येत नाही ऑक्सिजन तयार करणं, तर हे जे मशीन आहे नंतर, तर हे मशीन जे आहे हे मशीन ते तयार करत नाही. कोण आहे तुमचे?
नाही नाही, म्हटलं बोलायचं असेल त्यांना.
नाही नाही, तुम्हाला बोलायचं आहे माझ्याशी काही? नाही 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 ना, काम नाही ना, नाही नाही. तर ते जे श्वास आहे, आता हे श्वास आपण घेतो. कासव एका मिनिटाला तेरा श्वास घेतात, आयुष्य तीनशे वर्ष.
तीनशे साडेतीनशे चारशे असेल.
हां, मग मिनिमम तीनशे वर्ष आयुष्य.
हम्म.
मग आता तुम्ही श्वास जेवढे कमी घ्याल तेवढं आयुष्य वाढतं. एका मिनिटाला जर एक श्वास घेतला तर साधारणपणे तुमचं वर्ष आयुष्य वर्ष आठशे ते नऊशे वर्ष जगतं आयुष्य. आता श्वास कमी घ्यायचे, मग कमी घेण्यासाठी तुम्हाला काय सांगितलं, श्वास कमी घेतलं की पर्याय काय लागतं, आम्ही अठरा श्वास घेतले असताना आत्ता एकवीस दिवस अन्न पाण्यातून राहिलं तरी मरत नाही. अठरा श्वास. आता गंमत विचार करा, उद्या दहा श्वास घेतले, मी अंदाजे सांगतो याकडे, दहा श्वास घेतले तर साधारणपणे आम्हाला चारशे वर्ष काय खाल्लं नाही तरी चालेल. मिनिटाला एक श्वास घेतला तर हजार वर्ष काय खायला मिळालं नाही ते चालेल, कारण रक्ताची झीज होते. जेवढा तुमचे श्वास जास्त, म्हणून दमेकरी माणसाला सारखं खावं लागतं. गणित लक्षात ठेवा, तो दमेकरी श्वास सोडत असतो सारखं. तर असं आहे. तर हे जे श्वास आहेत हे श्वास काउंटिंग आहेत. मग हे श्वास तुम्ही कंट्रोल कुठे करायचे, तर आपल्याला हिंदू धर्मामध्ये शिकवलेला जो योग आहे तो प्राणायाम.
हम्म.
हम्म.
तुमचे श्वास कंट्रोल करायचं जे आहे ते प्राणायाम. ज्याला प्राणायाम येतो तो माणूस लवकर मरत नाही. आणि ठरलेत आम्ही, मी जन्मभरात आयुष्यभरात एवढेच श्वास घेणार आणि मरणार आहे. मग त्याची लिव्हर बाद असून दे, सगळं बाद असून दे, इकडे कुठे पायात सडले असून दे, तरी तो जिवंत राहतो. का ते श्वास संपलेले नसतात. ते श्वास जन्माला येताना शिदोरी एवढीच असते. श्वास किती श्वास घ्यायचे ते माझ्या जन्माला येताना माझ्याबरोबर आलेले आहेत.
तर हे तुम्ही जे मंदिर बघितलं आहे एकदम शांत आणि सुंदर मंदिर आहे. याच्यात लाकडाचं जे कोरीव काम केलेलं आहे, जे तुम्ही बघितलं, एकदम सुंदर प्रकारे केलेलं आहे. एकदम बारीक बारीक गोष्टी त्याच्यात बघून केलेलं आहे. अशी सुंदरता ना दुसरी बघायला नाही भेटत. म्हणजे कोकणातली ही मजाच वेगळी आहे. हे सौंदर्य वगैरे बघण्यासाठी आहे ना आपल्याला आपल्या गावात जायलाच पाहिजे एक दिवस. म्हणजे वर्षातून माहिती आहे मुंबईमुळे आपल्याला टाईम नाही भेटत, बट थोडासा वेळ काढून तरी प्रत्येकाने आपापल्या गावी जावं आणि हे जे मंदिरं आहेत हे असे हे नक्की बघावे मंदिर. तर तुम्ही माहिती ऐकलीत, मला काकांनी खूप चांगली माहिती दिली आणि मी पर्सनली बोलेन की माझं जे ज्ञान होतं ते अजून वाढलं आहे. जे आपल्या हिंदू धर्माविषयी आहे ते खूप अजून ज्ञान वाढलं आहे. एक आवड निर्माण होते की नाही अजून आपल्याला अशी माहिती भेटली पाहिजे ज्याच्याने आपल्याला आपली मुळं कळतील की काय आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला मी इकडे दाखवतो. ही इकडे ही विहीर दिसते तुम्हाला, राईट? युजली आपण ह्याच्यात दोरीने टाकून पाणी काढतो. हेच बघा आता ही टेक्निक कसं आहे, म्हणजे आत्ताचे आपले जे साधनं आहेत हे खूप जुनं आहे आणि खूप मस्त आहे. म्हणजे ही टेक्नॉलॉजी बघा, हा इथे हा बांधला आहे, इथे हे बांधलं आहे, ह्याला दोरी आहे, या दोरीला इकडे दोरी बांबू आहे, हा बांबू आहे, हे पाणी काढायचं आहे वाटतं हां. आणि इथून हा खाली गेला की I think हे डायरेक्टली खाली जाणार त्याच्यात आणि त्याच्यातून पाणी निघणार. किती सुंदर टेक्नॉलॉजी ही जुनी. विहिरीत पाणी पण आहे. खूप सुंदर टेक्नॉलॉजी आहे ही, बाहेर बघायला नाही भेटत अशी जी इथे भेटते. तर आता मंदिराचं दर्शन झालं आहे, मंदिरातून आम्ही बाहेर पडलो आहे आणि इथे मला हे दिसलं आहे श्रीदेव कनकादित्य मंदिर भक्तनिवास, नंबर पण दिलेला आहे इकडे. सो जर तुम्ही इकडे येत असाल आणि तुम्हाला राहायची सोय पाहिजे तर तुम्ही याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकतात, भक्तनिवास आहे. आणि आता दर्शन झालं आहे, खूप सुंदर दर्शन झालं आहे आणि खूप महत्त्वाची माहिती भेटली आपल्याला. आता इथून निघालो आहे आपण जायला कनेरी बीचकडे जाऊया आता आणि तिकडे पण बघूया आता कसं काय आहे. ऑब्व्हियसली मस्तच असणार आहे तिकडचा पण सीन सीनरी व्ह्यू वगैरे, पण आपण आता स्वतः जाऊया तिकडे. चला तर आता आपण इकडे पोचलो आहे आणि हा बीच आहे Devghali Beach आहे. सॉरी मी चुकीचं बोललेलो आधी. आणि इकडे पार्किंग आहे, बघू शकता तुम्ही इथे गाडी पार्क केलेली आहे. हा रस्ता इथून काही कन्फ्युजन नाही आहे असं. इकडे बोर्ड पण आहे पार्किंगचा. इथे गाडी लावली आहे आणि हा असा रस्ता इथून सरळ जातो आतमध्ये.
सो गाईज, आता मी इथे खाली आलो आहे Devghali Beachला. तुम्ही एक व्ह्यू तर बघितलातच, तिथून जो मी वरतून काढला, आणि हा तुम्हाला एक दुसरा व्ह्यू तुमच्यासाठी. किती भारी आहे ना. सो आपण आता तिकडे जाणार आहोत त्या त्या स्पॉटला, आणि तिथून तुम्हाला दाखवतो. आपल्याला वरती गुरुजींनी सांगितलं, काकांनी, की ती जी मू मूर्ती आहे एका गुफेत सापडली खाली, राईट? तर त्या गुफेत जाऊ तर नाही शकणार मी, कारण आता पाणी भरलेलं आहे वरपर्यंत. पण तुम्हाला मी लांबून झूम करून ती गुफा दाखवेन तुम्हाला. तर आता आपण इथून खाली जाऊया. सो इथून असं खाली जायला आहे तिकडे बीचवर. आता पाणी भरलं म्हणून तिकडे नाही जाऊ शकणार आहे. जेव्हा पाणी कमी असतं तेव्हा आपण तिकडे जाऊ शकतो इथून खाली उतरून. आता जाणं खूप रिस्की आहे because of भरती आहे. आणि इकडे जी गुफा दिसते, सो बेसिकली हीच ती गुफा आहे जिकडे गुरुजीने आपल्याला सांगितलेलं की खाली इकडे मूर्ती होती आणि आता ती वरती जाऊन देवळात स्थापन केली आहे वरती. आणि हा एक असा पॉइंट आहे इकडे, इथून हा फुल व्ह्यू दिसतोय. आहे का ते काय ते काय नाव तुझं?
आर्य.
आर्य. इकडचेच आहात का तुम्ही? मग कातला देवी, अच्छा तिथून आले. अच्छा, बाईकने आता तुम्हीच आलेले का त्या साईडने? सो इकडे फिरायला असंच. हे इकडे वरती आई उभी राहून हात करते, हे बघा. सो आता इथून निघालोय आपण. मस्तपैकी थोडा वेळ थांबलो, व्ह्यू घेतला, काही मित्र भेटले इकडे, त्यांच्याशी ओळख झाली, मस्त आहे. ते पण मस्त फिरायला आले तिकडे, मजा आहे एकदम फुल भारी आहे. थोडंसं ऊन आहे, सावली असती संध्याकाळच्या टाईम थोडा असता तर अजून मजा आली असती. नेक्स्ट टाईम जेव्हा पावसाळा नसेल, कमी असेल तेव्हा येऊया, कारण मला इकडे खाली जायचं आहे आणि त्याचा एक क्रेज बसला आहे मनात. <laughs> जाऊ शकतो इथून, बट नको जायला, कारण व आई वरतून वॉच ठेवते. तुम्हाला दाखवलं ना आता तसं की मी खाली जातोय की नाही जातोय यासाठी. नसती तर ट्राय केला असता पण मी, कारण मला माझ्यावरच भरोसा नाही आहे. रिस्क घेतली असती थोडीशी. ठीक आहे, आता जाऊया आपण वर परत आणि मग तिथून निघूया घरला. आधी जेवायचं आहे, मग जेवून मग नंतर घरला निघूया. तर हा व्लॉग मी आता इकडेच एंड करतो. तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग नक्की सांगा मला, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईकसुद्धा करा. असेच नवीन व्हिडिओज तुमच्यासाठी आणत राहीन कंटिन्यूज. तर काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि पुन्हा भेटू. Bye bye.